स्वर्गाहुनी सुंदर अमुचे हे कोकण. आणि त्यात सगळ्यात सुंदर काही असेल तर शतकांचा इतिहास वारसा लाभलेली, निसर्गाच्या छायेत वसलेला जणू स्वर्गच म्हणजे आमची सावंतवाडी. आणि इथेच आहे आपले एक सुंदर असे रेल्वे स्थानक. आपल्या सावंतवाडी रेल्वे स्थानकाची दुर्दशा सर्वांनाच माहिती असेल. कित्येक जलदगती, मध्यमगती रेल्वेंना इथे थांबाच नाही. त्यामुळे स्थानिक प्रवासी, नोकरदार वर्ग यांची होणारी तडफड कोणी लक्षात घेतली आहे का कधी? बरं, त्यात मजेची गोष्ट अशी की शिगमोत्सव, गणेशोत्सव आले की या राजकारणी लोकांना अचानक कोकणवासियांची काळजी वाटू लागते. दोन ते तीन गाड्या स्पेशल नावाने सोडून लोकांचे जे सांत्वन करण्याचा जे प्रयत्न करतायत ना, ते कितपत तुम्हाला पटतंय हो? त्याऐवजी जर आपल्या या सावंतवाडी स्थानकाला सावंतवाडी टर्मिनस असं, असं नाव मिळालं तर किती सुंदर होईल हो, किती चांगलं वाटेल आम्हाला सावंतवाडी यांना. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की दहा वर्षांपेक्षा जास्त वेळ टर्मिनसचे भूमिपूजन झाले असून आजही प्रवाशांचे डोळे टर्मिनस कधी होईल, कधी होईल याकडे लागून राहिले. टर्मिनस जर झाले तर अनेक पर्यटक सावंतवाडीत उतरतील, तेव्हा कुठेतरी आपली सावंतवाडी खऱ्या अर्थाने समृद्ध होईल.